रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या सेमलेट गावामधील आश्रमामध्ये चाय प्रसादी आणि बालभोग घेऊन आपण या पुढे दिलेल्या मार्गावरती म्हणजे भादल या गावाकडे आपण मार्गस्थ होत आहोत. भादल या गावात जाण्यासाठी या आश्रमापासून आपल्याला इथं परिक्रमा मार्ग लिहिलेला आहे. हा जो ही भिंत दिसते, या भिंतीचा हा जो दरवाजा आहे त्या दरवाजातून आपल्याला खाली उतरायचंय आणि या जिन्याने खाली उतरून जायचंय आपल्याला. जिन्याने खाली उतरल्यावरती परत या ठिकाणी सिमेंटचा जिना आहे, याने खाली उतरून हा जो एक नाला आहे हा नाला पार करून पलीकडे त्या झाडांच्या पलीकडे जी पाऊलवाट दिसते त्या पाऊलवाटेने आपल्याला पुढच्या मार्गाला लागायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा नाला आपण उतरून आलोय पार करून आणि ही जी पगदंडी आहे, पाऊलवाट आहे, या पाऊलवाटेने आपल्याला जायचंय. आता दोन पाऊलवाट आहेत, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे, पण पुढं त्या दगडावरती हे बघा, या दगडावरती आपल्याला बाण दिसलाय, त्याच्यामुळे आपण या पाऊलवाटेने आलेलो आहोत. आता एक गंमत सांगतो तुम्हाला. आज सकाळी ज्यावेळेस आश्रमातून बाहेर पडलो आपण खैरवानी या ठिकाणी, श्री तुकाराम पटेल जे आश्रम चालवतात त्या ठिकाणाहून, तर तिथं बालभोग घेऊन जा म्हणून सगळ्यांना आग्रह केला होता, पण कोणीच बालभोग घेतला नाही, कारण एकादशी आहे, आज उपवास आहे अशी कारणं सांगितली. पुढं सात किलोमीटरवरती कुठे चाय प्रसादी किंवा बालभोग मिळाला नाही आणि त्यानंतर ज्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणच्या दुकानांमध्ये जाऊन परिक्रमावासींनी चिप्स असतील, फराळ असेल किंवा ज्या काही गोष्टी विकत घेऊन खाल्ल्या. तर आता माझा प्रश्न असा आहे की आश्रमात मैयाच्या कृपेने मिळालेला बालभोग मोठा की उपवास आहे म्हणून भेटेल त्या दुकानातून भेटेल ती गोष्ट घेऊन खाणं हे चांगलं? हा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला. मी तर काय मैया जे देईल ते स्वीकारत चाललेलो आहे, कारण संकल्पामध्ये पहिलीच गोष्ट होती नाही कशाला म्हणायचं नाही. आश्रमातून जो बालभोग मिळाला तेच उपवासाचं आपलं फराळ समजून आपण ते घेतलं, स्वीकारलं आणि आपला पुढचा मार्ग चालू ठेवला. असो, ज्याची ज्याची मर्जी काय असेल ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर. असा हा शेता शेतातून मार्ग आहे आणि पुढं त्या टेकडीपासून आपल्याला वरती चढायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा या शेतातून आल्यानंतर या शेताच्या बाजूला जो एक रस्ता लागलेला आहे त्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे. या मार्गात सुद्धा आपल्याला पहाडी भाग लागणार आहे, कारण हा संपूर्ण प्रवास हा पहाडी भागानेच आहे असं सांगण्यात आलेलं आहे, पगदंडीने म्हणजे पाऊल वाटेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. परिसर तर खूप सुंदर आहे. या सेलमेट गावाच्या पुढे आल्यानंतर समोर बघा, अशा प्रकारच्या मार्गाने आपल्याला भादल या गावामध्ये जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या निसर्गरम्य वातावरणातून परिक्रमेची आपली वाटचाल चालू आहे. आता पुढे बघा, या पण मार्गावरती आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे पहाड लागतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पाठीमागचा उतार उतरून आलोय, पण पुढं जर बघितलं तर अजूनही उतार शिल्लक आहे आणि दगडं खूप मोठे मोठे आहेत या ठिकाणी. जर पाय घसरला आणि जर पडलो आपण तर खूप जोरात मार लागतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणचं दृश्य खूप निसर्गरम्य आहे. होतं कसं माहिती आहे का, खाली बघून चाललो तर पाय घसरत नाही, पण हा जो निसर्गाचं सौंदर्य अनुभवाच्या नादामध्ये जर आपण गेलो तर काय होतं, आपलं लक्ष वरती राहतं आणि पाय कधी दगडावर पडला आणि घसरला हे कळतच नाही आणि त्याच्यामुळं तोल जातो आणि खाली पडतो आपण. त्याच्यामुळं निसर्गाचा आनंद असं एका जागेवर उभा राहून घ्या, नाहीतर थोडा वेळ बसा, विश्रांती करा, आनंद घ्या निसर्गाचा आणि मग पुढे खाली बघून बघून चला. किंवा अशा ठिकाणाहून तुम्ही आनंद घ्या की जिथं तुम्हाला उतार नसेल, घसरण्यासारखी जागा नसेल, अशा ठिकाणी थांबून तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. कारण कसं आहे, नुसतं चालत राहून उपयोग नाही. चालून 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 किती चालणार आणि कशासाठी चालणार? तर आपण या निसर्गाचा अनुभव घ्यायचा आहे, नर्मदा मैयाचा अनुभव घ्यायचा आहे आपल्याला. आणि या समाजामध्ये, निसर्गामध्ये कोणत्या गोष्टी कशा चाललेल्या आहेत या सर्व गोष्टी अनुभव घेत घेत आपल्याला परिक्रमा पूर्ण करायची आहे. त्याच्यामुळं सावकाश परिक्रमा पूर्ण करा. आज आपला पंधरावा दिवस आहे, पण या टप्प्यापर्यंत काही काही परिक्रमावासी असे आहेत ते सहाव्या दिवसात या टप्प्यापर्यंत पोहोचलेले आहेत. फक्त चालत राहायचं, फक्त चालत राहायचं, फक्त चालत राहायचं, याने काहीही साध्य होणार नाही. निवांत परिक्रमा करा. नव्वद दिवसाचं टार्गेट, ऐंशी दिवसाचं टार्गेट असं काही घेऊ नका तुम्ही. नर्मदा मैया जशी परिक्रमा घडवेल त्या पद्धतीने आपण परिक्रमा करत जाऊ. आनंद घेत घेत परिक्रमा करा. माझी एवढीच विनंती आहे तुम्हाला. बाकी ज्याची त्याची मर्जी, ज्याच्या त्याच्यापाशी आहेच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या रस्त्याने आपली वाटचाल आपण चालू ठेवूयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या झाडीकडे बघून असं वाटतंय की शूलपाणीतली जी झाडी खरी आहे ती आता चालू झालेली असं वाटतंय आपल्याला, कारण आतापर्यंत एवढी घनदाट झाडी लागली नव्हती आपल्याला. जिथं नजर जाईल तिथपर्यंत झाडीच झाडी दिसतीये. अशा प्रकारचं हे शूलपाणीचं जंगल आहे. शूलपाणीची झाडी म्हणतात याला. आणि या झाडीतून हा मार्ग आहे आपला. अजून किती घनदाट झाडी लागतीये ते आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे ही पाठीमागची तीव्र उताराची जी आपली वाटचाल होती ती या ठिकाणी संपली आहे असं दिसतंय आपल्याला. इथपर्यंतची तरी संपलेली आहे, पुढं अजून लागेलच. आता असा पुढं सपाटीचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे जो उतार चालू झाला होता तो उतार या ठिकाणी येऊन संपलाय असं आता तरी वाटतंय आपल्याला. आणि पुढचा जो मार्ग आहे आपला तो असा या दिशेने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. हा पूर्ण उतार संपून आपण या खोरीतल्या खड्ड्यात आलेलो आहोत असं दिसतंय. आणि या ठिकाणी बाण लावलेला आहे नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. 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 आपण पाठीमागून चालत चालत साधारण अडीच किलोमीटर सेलमेट या गावापासून आलेलो आहोत. पुढं बघा, उतार उतरून आल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटरवरती असा एक पाण्याचा प्रवाह लागलेला आहे आपल्याला. हा प्रवाह कमी जास्त असू शकतो, तुम्ही कोणत्या वेळेत येताय त्यानुसार. तर या प्रवाहाला आपल्याला ओलांडून जायचंय. हा एक ओढा आहे, या ओढ्याला ओलांडून गेल्यानंतर आपला समोर हा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लिहिलेला आहे आणि या मार्गाने आपल्याला जायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मगाशी आपण साधारण एक किलोमीटरचा उतार उतरत उतरत या पहाडीच्या खाली उतरलो आणि या ठिकाणी बघा आता बराच वेळ झालाय, चढ चालू झालेला आहे आणि पाठीमागं पण बघा चढ दिसतोय आपल्याला. म्हणजे आता उतरून झालंय, आता चढायचंय. बघूयात किती मोठा चढ आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चढ काय खूप मोठा नव्हता, साधारण तीनशे चारशे मीटरचा चढ लागला होता तो. आता समोर सपाटच रस्ता दिसतोय, बघूयात हा रस्ता सुद्धा कुठपर्यंत असा आहे तो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलेलो आहोत. सेमलेट या गावापासून साधारण साडेतीन चार किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी असा एक बोर्ड लागलेला आहे, पगदंडी मार्ग एक किलोमीटर आणि भादल दोन किलोमीटर. म्हणजे या रस्त्याने जर गेलो, रोड मार्ग आहे हा दोन किलोमीटर आहे. आणि ही जी पाऊलवाट दिसतेय, या पाऊलवाटाने डोंगरांनी चढत चढत जर गेलो तर एक किलोमीटर आहे. असा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या शूलपाणीच्या जंगलामध्ये आपण चालत चालत आलो होतो. तर या ठिकाणी या मैया आहेत बघा. या मैया आपल्याला, मैया नर्मदे हर, या मैया या ठिकाणी परिक्रमावासींसाठी चहा तयार करतात आणि त्यांना चहा देऊन त्यांची सेवा करतात. खूप सुंदर असं कार्य यांच्या मार्फत चालू आहे. साधारण इथं आठ मुलं आहेत आता, पण शाळेत जात नाही कोणीच. का जात नाही विचारलं तर म्हणतात मास्तरच शाळेत येत नाही, आम्ही कसं जायचं.
अरे आपके गुरुजी नहीं आते, मास्टर नहीं आते?
आता मास्तर शाळेत का येत नाही ते मास्तरांनाच माहिती. पगार तर चांगले आहेत मास्तरांना. त्यांनी शाळेत यावं, इथल्या मुलांना शिकवावं आणि थोडंसं पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. अगर मास्तर आ गया स्कूल में तो जाओगे क्या?
हाँ।
नर्मदे हर. चला आपण तर बघूयात ह्या पहाडीचा मार्ग कसा आहे तो एक किलोमीटर वाला. त्या प्रकारचा हा मार्ग आहे. पाऊल वाटेने चालत चालत जायचंय. त्या खाली दिसणाऱ्या मोठ्या झाडापासून आपण एक किलोमीटरचा पहाडी मार्ग निवडला. जो रोड मार्ग होता तो दोन किलोमीटर होता, तर हा जो पहाडी मार्ग आहे आपण चढून आलेलो आहोत. अशा प्रकारचे दगड आहेत या मार्गावरती मोठे मोठे, आणि काही ठिकाणी पाय घसरेल असा रोड आहे. अशा प्रकारे आपण हा जो चढ होता तो चढून आलोय आणि काय सुंदर असं अप्रतिम दृश्य निसर्गाचं दिसतंय बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
हा,
खूप सुंदर.
चॅनल चालू आहे का बाबांचे?
या खालच्या झाडापासून आपण आलोय. या चढाईनीवरती चढून आल्यानंतर या ठिकाणी बाण लिहिलेला आहे बघा. हा बाण आहे म्हणजे आपल्याला डाव्या बाजूला जी पाऊलवाट जाते घराकडे, त्या पाऊलवाटेने जायचंय सरळ.
सरळ या.
चढाई चढून आलो, पण वरती आल्यानंतर खूप असं समाधान मिळालं, कारण वरती आल्यावरती जे दृश्य दिसलं ते दृश्य खरंच खूप अप्रतिम होतं. आता उतरायला कुठून रस्ता आहे तो बघूयात. तिथून वरती आल्यानंतर या घराच्या शेजारून जायचंय.
या रस्त्याने घरापासून गेल्यानंतर वरती जी पाऊलवाट दिसते त्या पाऊलवाटेवरती खुणा केलेल्या दिसतात, त्यांनी आपल्याला जायचं आहे. खाली बघा, त्या दोन किलोमीटरवाल्या वळणाच्या मार्गाने परिक्रमावासी जाता येते, तर तो मार्ग असा गोल फिरून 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 डोंगराला वळसा घालून येणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दुसराही टप्पा चढलोय आपण ह्या पहाडाचा. आणि पुढं बघा, तिथं खिंड दिसतेय दोन त्या टेकड्यांच्या बाजूला, त्या खिंडीतून हा मार्ग गेलेला आहे. तिथपर्यंत जाऊयात आपण आता पहिल्यांदा. हा पहाडवरती चढून आल्यानंतर या ठिकाणी बघा शेती आहे, उतारा उताराची शेती आहे आणि घरं पण आहेत या ठिकाणी आणि लाईटसाठी खांब पण गेलेले आहेत. अशा प्रकारचा हे पठार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण जो मगाशी खिंड दाखवली होती त्या खिंडीमध्ये आलेलो आहोत. पुढं बघा, त्या मार्गाने आपण या खिंडीपर्यंत इथपर्यंत आलोय. आता इथून उतरून गेलो की मध्य प्रदेशमधलं भादल येणार आहे, त्या ठिकाणी आश्रम आहे. तर मग जाऊया तिथपर्यंत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता या चढलेल्या खिंडीतून या डोंगराच्या कडेकडेने जायचंय आपल्याला या पाऊल वाटेने. पाऊलवाट फक्त घसरडी आहे, सावकाश जावं लागेल. ही ती खिंड ज्याच्यातून आपण आलेलो आहोत. या खिंडीतून आपण आलो आणि अशा प्रकारचं या ठिकाणी निसर्ग आहे शूलपाणीतल्या झाडीचा आणि या पाऊल वाटेने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या पाऊल वाटेने आल्यानंतर पुढं असा उतार लागतोय. या उताराने खाली आपल्याला गाव दिसतंय आणि तो झेंडा आहे त्या ठिकाणी बहुतेक आश्रम असेल. या अशा डोंगर उताराने आपण उतरत उतरत चाललेलो आहोत. या ठिकाणी पाऊलवाट सुद्धा पक्की नाहीये आणि पाय घसरण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत, त्याच्यामुळं हळूहळू एकदम सावकाश उतरायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे हा पाठीमागचा जो खिंडीपासूनचा जो पहाड लागला होता तो पहाड आपण उतरून खाली आलेलो आहोत. आणि खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा, या खांबावरती लिहिलाय परिक्रमा मार्ग उजव्या बाजूला. तर उजव्या बाजूला जी पाऊलवाट जाते त्या पाऊलवाटेने आपल्याला परिक्रमा मार्गाकडे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं खांबावरती उजवीकडे वळायला सांगितलं होतं, तिथून आपण तो शेत क्रॉस करून उजवीकडे आल्यानंतर असं समोर जंगल लागलंय आणि या जंगलामध्ये खाली या मार्गाने आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या भादल गावाच्या अलीकडच आपण आता या जंगलात आहोत बघा.
गोल फिरून जर बघितलं तर चारही बाजूला जंगल आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि आता या जंगलातून पलीकडे आपल्याला जायचंय. बघा, या ठिकाणी एक बाण लावलेला आहे, त्या बाणाच्या मार्गाने आपल्याला पुढे निघायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे सेलमेट गावापासून साधारण पाच साडेपाच किलोमीटर परिक्रमेची वाटचाल करत आपण भादल गावातील आश्रमापर्यंत पोहोचलेलो आहोत. समोर हा आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नकरसिंह चौहान यांच्या मार्फत हे आश्रम चालवलं जातं. आश्रम आतमधून खूप मोठा आहे. अ, दोन भाग आहेत आश्रमाचे. अ, हा एक पहिला पार्ट आहे आणि या भिंतीच्या पलीकडं अजून एक अ, रूम आहे, त्याच्यामध्येही तुम्ही विश्राम करण्यासाठी थांबू शकता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आपण आजचा तेरा किलोमीटरचा प्रवास करून आजच्या पंधराव्या दिवसाच्या पडावामध्ये मध्य प्रदेशमधल्या भादल या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जे आश्रम आहे ते आश्रमही सुंदर आहे. आता सध्या जे आश्रम तुम्हाला दाखवला आतमधून त्यामध्ये तुम्हाला आता मोकळं आहे असं वाटतंय, कारण आता तीन वाजलेले आहेत, पण संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आश्रमामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही एवढी गर्दी होते. आपण आज संध्याकाळी मुक्कामासाठी या ठिकाणीच आसन लावायचं असं ठरवलेलं आहे. याचं कारण असं आहे की याच्या पुढचं जे गाव आहे ते महाराष्ट्रात तर भादल गाव लागणार आहे, ते इथून पाच किलोमीटरवरती आहे आणि त्याच्या पुढं भाबरी गाव लागणार आहे, ते सात किलोमीटर त्याच्या पुढे, म्हणजे एकूण इथून पुढचा बारा किलोमीटरचा प्रवास आहे. तर तो बारा किलोमीटरचा परिक्रमेमधला प्रवास केल्यानंतर भाबरी या गावामध्ये कितीही वाजता जरी आपण पोहोचलात, सकाळी अकरा वाजता जरी पोहोचलात तरी त्या ठिकाणी आपल्याला मुक्काम करावा लागतो. त्याचं कारण असं आहे, कारण खप्पर मालची पहाडी इथून पुढे चालू होते आणि तो थोडासा कठीण मार्ग आहे. त्या मार्गाला पार करण्यासाठी साधारण पाच ते सहा तास लागतात. त्यामुळे असं सांगण्यात आलेलं असतं की तो मार्ग शक्यतो सकाळी तुम्ही चालू करायला पाहिजे. त्याच्यामुळे आज आपण भादलपर्यंत गेलो, जास्तीत जास्त भादलपर्यंत जाऊ शकतो अजून चार ते पाच किलोमीटर, पण तिथपर्यंत जर आपण गेलो तर तिथेही जाऊन मुक्काम करून सात किलोमीटर जाऊन परत मुक्काम करायचाच आहे. त्यापेक्षा आज दुपारी इथपर्यंत आलोय आपण, आज संध्याकाळचं आसन या ठिकाणीच लावूयात, थोडी साधना करूयात, वातावरण निसर्गरम्य आहे. आणि त्यानंतर उद्या सकाळी पुन्हा आपला पुढच्या पडावाचा परिक्रमेतील उद्या सकाळी पुन्हा परिक्रमेतील पुढचा पडाव आपण चालू करूयात. तर आता पुन्हा भेट होईल आपली उद्या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.